गौरवाडसह सात गावासाठी महापूर काळात स्थलांतर होण्यासाठी वरदायी असलेल्या कातरकट्टी रस्त्याची वाताहत. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदी पलीकडील गौरवाडसह सात गावासाठी महापूर काळात संकटकाळी बाहेर पडण्यासाठी शेडशाळमाळ ते कागवाड दरम्यानचा कातरकट्टी रस्ता वरदायी ठरतो. 2005 व 2019च्या महापूर काळात पूरग्रस्तांना स्थलांतर करण्यासाठी या रस्त्याने आपलं महत्त्व अधोरेखित केलंय. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन परिस्थितीत पूरग्रस्तांना, जनावरांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यासाठी हा रस्ता संकटमोचक ठरणार असल्यामुळं पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मात्र सध्या या रस्त्याची पूर्ण वाताहत झाली आहे. बऱ्याच ठिकाणी रस्ता हा बाजूने खचलाय. रस्त्यावरील डांबरीकरण पूर्णपणे उखडून गेलंय. रस्त्यावर सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य आहे. रस्त्याची पूर्ण दुरावस्था झाली आहे. महापुरावेळी सात गावातील पूरग्रस्तांना स्थलांतरित करण्यासाठी या रस्त्याचं अनन्यसाधारण महत्त्व असूनही दुरुस्तीसाठी प्रशासनाकडून दुर्लक्ष केला गेल्यामुळं गौरवाडसह सात गावातील ग्रामस्थ, प्रवासी वर्ग, वाहनधारकातून तीव्र संताप व्यक्त होतोय. शेडशाळ मगदुममळा ते कागवाड दरम्यानचा कातरकट्टी म्हणून ओळखला जाणारा हा रस्ता सुमारे 5 किलोमीटर अंतराचा आहे. महापूर काळात कृष्णा नदी पलीकडील गौरवाडसह औरवाड, आलास, बुबनाळ, कवटेगुलंद, शेडशाळ, गणेशवाडी या सात गावांना पुराचा वेढा पडतो. औरवाड नुरसेवाडी दरम्यानच्या नवीन पुलावर पाणी येत नसलं तरी दोन्ही बाजूने पुलावर जाण्याचा रस्ता पाण्याखाली जातो. यामुळं सात गावांचा शिरोळ तालुक्याशी संपर्क तुटतो, तर गणेशवाडी कागवाड मार्गावर पुराचं पाणी आल्यामुळं कर्नाटकशीही संपर्क तुटतो. तसेच सात गावांना एकमेकांशी जोडणारे अंतर्गत रस्तेही पाण्याखाली गेल्यामुळं गौरवाडसह सात गावांना बेटाचं स्वरूप प्राप्त होत आहे. 2019च्या महापूर काळात हा रस्ता पूरग्रस्तांना स्थलांतर करण्यासाठी संकटमोचक ठरला. शिरोळचे तत्कालीन आमदार उल्हास पाटील यांनी या रस्त्याचं महत्त्व जाणून खडीकरण व डांबरीकरण केलं. मात्र गेल्या 4-5 वर्षात या रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. परिणामी सध्या या रस्त्याची पूर्ण वाट लागली. बऱ्याच ठिकाणी रस्ता खचल्यामुळे एका बाजूला खाचखळगे तर दुसऱ्या बाजूला चढ उतार झालाय. रस्त्यावरील डांबरीकरण पूर्णपणे उखडून गेलंय. यामुळे रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य आहे. 6 मीटर रुंदीचा रस्ता असूनही सरळ पायी चालत जाण्यासाठी चांगली पायवाटही मिळत नाही. इतकी दुरवस्था या रस्त्याची झाली आहे. या मार्गावरून प्रवास करताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. सध्या पावसामुळे या रस्त्यावरील खड्डे, खाचखळगे, सकल भागातून पावसाचं पाणी साचलंय. यामुळे प्रवास करताना खड्ड्यांचा नेमका अंदाज येत नाही. त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणं म्हणजे स्वतःहून अपघातास आमंत्रण देण्यासारखं आहे. महाराष्ट्र शासन, केंद्र शासन रस्ते विकासाला प्राधान्य देऊन सर्वत्र रस्ते विकसित करत आहे. मात्र शेडशाळ माळभाग ते कागवाड दरम्यानचा 5 किलोमीटर अंतराचा रस्ता याला अपवाद आहे का, अशी विचारणा सात गावातील ग्रामस्थ, प्रवासी वर्ग, वाहनधारकातून होते. हवामान खात्याने यावर्षी पाऊसमान चांगला होणार असल्याचा अंदाज वर्तवला. या धर्तीवर संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन योजना राबवण्यासाठी आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह प्रशासकीय टीमचे नुकतीच औरवाड, कवटेगुलंद, गणेशवाडी भागाला प्रत्यक्ष भेट देऊन येथील परिस्थितीची पाहणी करून माहिती घेतली. सात गावांची सुमारे 35,000 लोकसंख्या आहे. आपत्कालीन परिस्थितीत पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी बाहेर पडण्यासाठी कातरकट्टी रस्ता किती महत्त्वाचा आहे याची जाणीव करून दिली. हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी सात गावातील सर्व सरपंच व ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी व दौरा टीमला करून दिली होती. शेडशाळ व गणेशवाडी ग्रामपंचायतीने प्रत्यक्ष घटनास्थळावर जिल्हाधिकारी यांना हा रस्ता दुरुस्तीबाबत लेखी निवेदन दिलं होतं. महापूर काळात सात गावासाठी हा रस्ता संकटमोचक ठरणार आहे याची प्रत्यक्ष पाहणी करूनही जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी या रस्त्याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात आपत्ती व्यवस्थापन सज्ज ठेवण्यात येत आहे, तर दुसरीकडे सात गावासाठी संकटमोचक ठरणाऱ्या शेडशाळ मगदुमळा ते कागवाड दरम्यानच्या कातरकट्टी रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याबद्दल येथील ग्रामस्थ, प्रवासी वर्ग, वाहनधारकातून तीव्र संताप व्यक्त होतोय. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.